सायबर गुन्ह्यांसंदर्भातल्या माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्यासाठी भारत सध्या पंधरा देशांबरोबर काम करत असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज लोकसभेत दिली. सरकारी संकेतस्थळं हॅक होण्याचं प्रमाण दोन हजार चौदा पासून सातत्यानं वाढत आहे, असंही ते म्हणाले. सायबर गुन्हे हाताळणीसंदर्भात नेमलेल्या तज्ज्ञ समितीनं केलेल्या शिफारसीनुसार महिला आणि मुलांविरोधातल्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी एका योजनेलाही सरकारनं मंजुरी दिल्याची माहिती त्यांनी दिली. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं गेल्या काही वर्षात संपर्क आणि संवादाच्या क्षेत्रात अक्षरशः क्रांती झाली. नव्या समाज माध्यमांमुळे अभिव्यक्तीच्या कक्षाही रुंदावल्या. परंतु अचानक मिळालेली ही मोकळीक अनेकांना पचवता आली नाही. परिणामी फेसबूक, व्हॉट्सअप वगैरे माध्यमातून व्यक्तिगत अवमान, स्त्रियांविषयी अनादर, राजकीय अपप्रचार अशा पोस्ट टाकल्या जाऊन सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत गेलं. व्हॉट्सअप ग्रुपवरच्या वादामुळे यवतमाळच्या तरुणाची आत्महत्या, फेसबुक पोस्टमुळे तुर्भे परिसरात निर्माण झालेला तणाव ही याची अगदी ताजी उदाहरणं. सायबर विश्वानं मानवजातीचं जीवन जितकं सोपं केलंय तितकंच नव्या प्रकारच्या सायबर गुन्हे विश्वानं ते असुरक्षितही झालं आहे. त्यामुळे समाज माध्यमांच्या जबाबदार वापराबद्दल जाणीव आणि सायबर गुन्ह्यांबद्दल जागृती करणं गरजेचं झालं आहे. या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी राज्याच्या सायबर विभागाचे पोलीस अधीक्षक बाळसिंग रजपूत आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सध्या हे समाज माध्यमांवरती जे पोस्ट टाकल्या जात आहेत त्याच्यामुळे कुठेतरी असुरक्षित वातावरण निर्माण होते, तणाव निर्माण होते, याविषयी आपण नेमकं काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
सध्या जसं सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक असेल, यावरती ज्या वेगवेगळ्या पोस्ट टाकल्या जातात यामुळे समाजामध्ये काही पोस्टमुळे असुरक्षित वातावरण निर्माण होतं ही बाब सत्य आहे.
हं.
परंतु यामध्ये सरसकट प्रत्येकच पोस्ट आणि प्रत्येकच गोष्टीमुळे असुरक्षित वातावरण निर्माण होतं असं नाही आहे.
हं. बर.
प्रत्येक व्यक्तीने आपण काय शेअर करतो आहे, जर हे शेअर केल्यामुळे आपल्या किंवा आपल्या समाजाचे असतील किंवा एकूणच सर्व समाजाच्या भावना दुखावल्या जातील की नाही हे पाहून शेअर केलं पाहिजे.
हं. हं. हं.
हे सर्व सोशल मीडियाचं वरच्या पोस्ट असतील, त्याच्यावरचं जे कंटेंट असेल किंवा त्याच्यावरची जी माहिती असेल ही माहिती मुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही समाजामध्ये मिळत आहे.
हं.
मोठ्या प्रमाणामध्ये ती आपण असं म्हणू शकतो की हे एक प्रवाह आहे, मोठा धोध प्रवाह आहे माहितीचा, आणि हा प्रवाह कोणताही समाज किती प्रमाणामध्ये तो पचवू शकतो, ती माहिती त्याच्याशी रिलेव्हंट किती आहे आणि किती माहिती ही योग्य आहे.
हं. हं. हां. हं. हं. हं.
आत्ताच्या असणाऱ्या समाजाच्या व्हॅल्यूज आणि येणारी माहिती ह्याच्यामध्ये फरक आहे आणि या फरकामुळे बऱ्याच वेळाला मोठ वेगवेगळ्या समाजांची रिॲक्शन त्या माहितीला वेगवेगळी असते.
हां. हो. हं. त्याच्यामुळे जबाबदारीने आपण करणं.
आणि आणि ह्यासाठीच आपण जबाबदारीने जे काही पोस्ट आपण शेअर करतो आहे, आपल्या भावना असतील, आपल्याला मिळालेली माहिती असेल, ही पहिल्यांदा व्हेरीफाय करणे, ती खरी आहे का पाहणे आणि ती योग्य आहे का पोस्ट करणे हेही पाहणं महत्त्वाचं आहे.
हां. हं. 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 हं.
आणि तरच आपल्याला या प्रकारचं असुरक्षित वातावरण एखाद्या गोष्टीमुळे पसरू शकतं ते थांबवता येऊ शकेल.
हं.
आता या सगळ्यावरती कंट्रोल कसं करायचं किंवा कायदा काय याविषयी बोलणारच आहोत, पण सर मुळात सायबर गुन्हा म्हणजे काय आणि त्याची व्याप्ती नेमकी काय असते, कशा कुठला प्रकार त्या गुन्ह्यामध्ये येतो?
सायबर गुन्हे हे मुळामध्ये कम्प्युटर, कम्प्युटरची यंत्रणा, त्याचप्रमाणे इंटरनेट, इंटरनेटच्या माध्यमातून आणि आपले मोबाईल आणि मोबाईलच्या माध्यमातून या प्रकारे जे जे गुन्हे घडतात या सर्व गुन्ह्यांना आपण सायबर गुन्हे म्हणू शकतो.
हं. हं. हं.
आता हे गुन्हे घडत असताना त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत.
बर.
एक तर ह्या प्रत्यक्ष सायबरचा असेल, कम्प्युटरचा असेल याचा वापर करून गुन्हे करणे, दुसरं याचा वापर करून इतर गुन्हे करणे, आणि तिसरे या सगळ्या तंत्रज्ञानाचा फायदा घेणे आणि दुसरा गुन्हा करणे, म्हणजे एखादी माहिती त्याच्याद्वारे मिळवणे आणि गुन्हा तिसराच करणे, असे तीन प्रकारचे गुन्ह्यांचं वर्गीकरण यामध्ये आपण करू शकतो.
हं. हं.
तर ह्या गुन्ह्यांची व्याप्ती जी आहे ही आपल्या सर्वसामान्य जीवनामध्ये आता मोबाईल आपला अविभाज्य भाग झालेला आहे.
हां.
त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची माहिती येत असते, कळत न कळत आपण बऱ्याच गोष्टी त्यातून करत असतो. जसं आता कॅशलेस पेमेंट्स आहेत हे आपण त्यामधून करत असतो. आपण डिजिटल बऱ्याच कंटेंट आहे, मग एकमेकाशी संवाद असेल, व्हिडिओ चॅट असेल, ऑडिओ चॅट असेल, हे सुद्धा करत असतो. आणि हे वेगवेगळे कम्युनिकेशन माध्यम आहेत ही मोबाईलद्वारे करतोय. आपल्याकडे लॅपटॉप आहे, त्याच्याद्वारे आपण सारखे व्यवहार करत आहोत. त्यामुळे हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे आणि ह्याला आपण टाळू शकत नाहीये. आणि ह्या गुन्ह्याची व्याप्ती म्हणाल तर आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेसपर्यंत जे जे काही करत आहोत तर प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी मोबाईल येतो, नसेल तर कम्प्युटर येतो, नसेल तर बँकेमध्ये गेल्यानंतर आपण तिथे कोणती तरी डिजिटल व्यवस्था असते. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी ही डिजिटल व्यवस्था आहे. त्यामुळे आपण आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती हे गुन्हे घडण्याची किंवा आपल्याला त्यापासून सावध राहण्याची आवश्यकता आहे.
हं. आता मग या बाबतीतला नेमका कायदा काय आहे आणि त्या कायद्याची व्याप्ती काय आणि तो कायदा त्याच्यावरती उपयुक्त आहे का, त्याच्यामध्ये अजून काही करण्याची आवश्यकता आहे?
माहिती तंत्रज्ञान कायदा हा दोन हजार साली प्रथम भारतामध्ये तयार केला गेला. त्यानंतर दोन हजार आठ साली आणि दहा साली याच्यामध्ये फेरबदल केले गेले. हा कायदा आता दोन हजार सतरामध्ये जशा जशा प्रकारे माहिती तंत्रज्ञानामध्ये जे बदल घडत आहेत त्याचप्रमाणे कम्प्युटरच्या इतर जे विभाग आहेत त्यामध्ये ज्याप्रमाणे बदल घडत आहेत त्याला सक्षम बनवणं गरजेचं आहे.
बर.
त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, गुन्ह्याचे प्रकार दोन हजार साली, दोन हजार दहा साली आणि दोन हजार सतरा साली याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. जे वेगवेगळे जे ॲप आलेले आहेत, वेगवेगळे जे माध्यम आहेत यांचं प्रमाणही वाढतं आहे. आणि जसं जसं ही पातळी जी आहे, सजगतेची पातळी असेल किंवा ही माहितीची पातळी असेल किंवा वापर करण्याची संख्या आहे जशी जशी वाढत जाते आहे तसतसे ह्या गुन्ह्यांची संख्या वाढते आहे.
म्हणजे पण गुन्ह्यांचं स्वरूपही बदलत आहे, तर मग कायद्याला बदल म्हणजे हां
हो, हा, मग ते म्हणून हे सगळ्या विचारात घेऊन आता आता सुद्धा ह्या कायद्यामध्ये काही प्रमाणामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे आणि शासन त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे.
बर.
आपण हा कायदा करत असताना फक्त कम्प्युटरचे क्राईम थांबवणे हा एकच उद्देश नाहीये.
हां, बर.
कम्प्युटरचे क्राईम हे व्यक्तींशी स्वरूपात घडत आहेत, समाजाशी स्वरूपात घडत आहेत, आपल्या व्यवहारांशी स्वरूपात घडत आहेत. ह्या प्रत्येकच म्हणजे आपण जसं म्हणू शकतो की इकोसिस्टीम आहे, या प्रत्येक बाबीमध्ये थोडा ना थोडा चेंज करणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या कायद्याचे बृहत स्वरूप ठरवून तशा प्रकारे कायदा बनवणं आत्ताच्या घडीला किंवा इथून पुढे येणाऱ्या दहा पंधरा वीस वर्षाच्या कालावधीसाठी आपल्याला ती व्यवस्था करावी लागेल.
कारण आता आपण जसं म्हणलात की डिजिटल इंडिया आहे किंवा कॅशलेस किंवा ई प्रशासन, तर यामध्ये आव्हान कितपत आहे? कारण आत्ताच्या आत्ता आपण ऐकलेलं आहे की बँकांमधून असे पैसे काढलेले, आत्ता औरंगाबादचं एक प्रकरण घडलेलं आहे, तर त्या बाबतीत आपण कसं हे करू शकतो?
हो, कॅशलेस व्यवहार असेल किंवा ई प्रशासन असेल किंवा डिजिटल माध्यमांद्वारे माहिती पाठवणे असेल किंवा व्यवहार करणे असेल, यामध्ये धोका आहे. परंतु फक्त धोकाच आहे असं नाहीये, त्याचे फायदे मोठ्या प्रमाणात आहेत, काही प्रमाणात त्यामध्ये धोका आहे. तोही धोका जर आपण योग्य त्या प्रिकॉशन घेतल्या नाहीत, ज्या प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे ते वेळेवर आपण घेतल्या नाहीत तरच तो आपल्याला धोका आहे.
बर,
समजा औरंगाबादमध्ये जी घटना घडली युनिफाईड पेमेंट ॲपच्या संदर्भामध्ये असेल,
हो, हां, काय घडलं नेमकं सर त्याचं तुम्ही सांगू शकाल?
त्याच्यामध्ये जो प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्ममध्ये काही दोष होते, त्याचा फायदा मिसक्रिएंटनी घेतला आणि त्या सिस्टीममधून, बँकेच्या सिस्टीममधून पैसे काढून घेतले त्यांनी. ही घटना तिथे घडली. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जरी टेक्नॉलॉजीचा छोटा फ्लॉ असला तरी पण बऱ्याच व्यक्तींनी त्याचा सिंडिकेट करून त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला.
बर,
आता जसं हे सगळे जे प्रशासन आहे, ई गव्हर्नमेंट असेल, ई गव्हर्नमेंटमध्ये लोकांना घर बसल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा शासन देऊ शकतं आणि देत आहे.
हो,
आता कॅशलेस व्यवहारामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी जाण्याची गरज नाही, आपण घरामध्ये बसून जिथं असाल तिथून मोठ्या प्रमाणामध्ये आणि फास्ट स्वरूपामध्ये व्यवहार घडत आहेत, हा आपला फायदा आहे. पण त्याच प्रमाणात ही एका टॅपवरती एक व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याकडून चूक होण्याची शक्यता, आपण आपले जे महत्त्वाचे पासवर्ड्स आहेत, आपल्या सिस्टीम संदर्भातली माहिती आहे, ही दुसऱ्यांना न कळतपणे दिली जाते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गुन्हे घडतात.
बर,
गुन्हे घडण्याचे दोन प्रकार आहेत ह्या स्वरूपामध्ये, एक की टेक्नॉलॉजीची कमतरता किंवा ती अद्ययावत नसणे आणि व्यक्ती स्वतः त्याबद्दल सजग नसणे, म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट असेल, व्यक्तीचं अज्ञान असेल, यामुळे जे गुन्हे गुन्हे आणि प्रत्यक्ष टेक्नॉलॉजीमधील कमतरतेचे गुन्हे, ह्या दोन्हीमध्ये जर पाहिलं तर आपल्या अज्ञानामुळे असेल, आपल्या चुकीमुळे असेल, ह्यामुळे वाढणाऱ्या घडणाऱ्या गुन्ह्यांची संख्या थोडी जास्त आहे.
बर, सांगा. हां, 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 हं, हं, हं. पण म्हणजे स्वतःबद्दलची जी माहिती आहे गोपनीय ती देऊ नये जास्त किंवा या फेसबुकवरती किंवा व्हॉट्सअपवर देऊ नये, हे त्याच्यामधला एक साधा उपाय आपण म्हणू शकतो.
हो, बरोबर आहे.
पण त्याचबरोबर आता सध्या तुर्भ्यांमध्ये तुर्भेमध्ये जो प्रकार घडला तर त्याच्या बाबतीमध्ये काय आपण सांगू शकतो किंवा ते टाळण्यासाठी काय करायला पाहिजे?
हां, आता
आता ते घडलं तर घडलं, तर टाळण्यासाठी काय करायला पाहिजे?
बरोबर आहे. आता आपण काय माहिती शेअर करतो, प्रथम आपण पर्सनल आपल्याबद्दल काय माहिती शेअर करतो ह्या विषय आणि सामाजिक दृष्टीने काय माहिती शेअर करतो हा विषय. पर्सनल आपण आपले प्रत्येक गोष्ट जी आहे, म्हणजे आपल्या पर्सनल आयडेंटिफिकेशन संदर्भातली असेल, व्यवहारासंदर्भातली असेल आणि इतर घरगुती संदर्भामधली असेल किंवा आपल्या सरकारी कामकाजातल्या माहिती संदर्भातली असेल, ही कितपर्यंत शेअर करायची, समाजाला कितीपर्यंत उपलब्ध करून द्यायची आणि त्याचे मिसक्रिएंट असतील किंवा गुन्हेगार असतील त्याचा कसा फायदा करून घेतील हे आपल्याला सांगता येत नाही. जी गरजेची आहे त्याच्या पलीकडची माहिती ही आपण देता उपयोगीची नाही. जसे महिलांनी महिलांनी जर त्यांचे कोणतेही फोटो जर त्याच्यावर टाकले तर ते मॉर्फ करून नंतर त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. आपण आपली बर्थ डेट असेल, आपण आपले घरातले छोटे मोठे सगळे जन्म सगळ्या गोष्टी आपण जर त्या फेसबुकवरती किंवा इतर टाकल्या तर त्याचा गैरउपयोगी होऊ शकतो. त्यामुळे कोणती माहिती शेअर करायची पर्सनल स्तरावरती ह्याच्यावरती आपण काहीतरी बंधन घातलं पाहिजे. एक एक आपण पातळी ठरवली पाहिजे, त्याच्या पुढे आपण ती क्रॉस नाही केली पाहिजे. हे झालं वैयक्तिक पातळीवरती. सामाजिक पातळीवरती आपण जसं समाजामध्ये गेल्यानंतर एखाद्या कार्यक्रमात गेलो तर जसं आपण पाहतो की आपण कसे दिसलो पाहिजे आणि काय गोष्टी आपल्यापासून इतरांशी बोलल्या गेल्या पाहिजेत. आपण एखाद्या क्राऊडमध्ये गेलो की एखाद्या सभेमध्ये गेलो तर आपण कोणतीही वाक्य कधीही बोलत नाहीये. तसंच आपण सोशल मीडियामध्ये जसं आपण एखाद्या सभागृहात गेल्यानंतर किंवा स्टेजवरती गेल्यानंतर जसं आपण रिस्पॉन्सिबिलिटीने बोलतो तसंच हे सर्व जगापर्यंत पोहोचणारं माध्यम आहे.
हां हां बरोबर.
मग त्यामध्ये आपण कोणती भावना व्यक्त करत असताना, पोस्ट टाकत असताना आपण तेवढ्या सजगतेने त्याच रिस्पॉन्सिबिलिटीने व्यवहार केले गेले पाहिजेत. हे त्याच्यावरचा सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे.
म्हणजे स्वातंत्र्य जरी मिळालेलं असेल अभिव्यक्तीचं तरी जबाबदारी ही आपण जी आपण सगळ्यांनी जबाबदारीने हे करण्याची गरज आहे.
जबाबदारी ही ही माहिती आपण प्रसारित करत असताना आपली जबाबदारी काय आहे, म्हणजे ह्यातला प्रत्येक घटक हा तितकाच जबाबदार आहे ही माहिती सांभाळण्यासाठी, प्रसारित करण्यासाठी आणि त्याच्यावरती रिॲक्शन देण्यासाठी. म्हणजे प्रत्येकाने आलेल्या माहितीवरती लगेच रिॲक्शन दिली पाहिजे असंही गरजेचं नाहीये. बऱ्याच वेळा असं होतं की व्हॉट्सअपवरती कोणती पोस्ट आली ती खरीच आहे असं म्हणून आपण रिॲक्ट करणं ही बाब चुकीची आहे. आपण आलेली माहिती ही खरी आहे, खोटी आहे, कुणाकडून आलेली आहे, याचा काय उद्देश आहे हेही पाहणं आपण गरजेचं आहे.
कारण आता या क्षेत्रामधले हे जे गुन्हे आहेत त्याचं प्रमाण आणि संघटितपणा सुद्धा वाढतोय, याच्याविषयी आपण लोकांना सांगून आपण ही चर्चा इथे थांबू.
हो
थोडक्यात आवाहन तुम्ही करा की याच्यामध्ये एक संघटितपणा आलेला आहे आणि खूप मोठं प्रमाण आलेलं आहे.
हो नक्कीच. सायबर गुन्ह्यांमध्ये नेशन स्टेट जसं इतर राष्ट्र इतर राष्ट्रावरती हल्ला करण्यासाठी त्याच्यावरती त्याचा परिणाम करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत, ही एक बाब आहे. मोठमोठ्या गुन्हेगारांच्या टोळ्या सुद्धा यामध्ये उतरलेल्या आहेत. हे सर्व करत असताना वैयक्तिक पातळीवरती आपली इन्फॉर्मेशन जपणे, समाज मनामध्ये कोणती माहिती गेली पाहिजे कोणती गेली नाही पाहिजे यावरती वैयक्तिक भान सांभाळणे आणि आपण जेव्हा कॅशलेस व्यवहार करत असतो किंवा डिजिटल व्यवहार करत असतो हे करत असताना जे बँकेने दिलेले घालून दिलेले असतील किंवा कंपन्यांनी घालून दिलेले असतील जे काही दंडक आहेत माहिती शेअर करण्यासंदर्भातले ते आपण पाळले पाहिजेत.
नक्कीच. हां, बरोबर. खबर. खूप छान माहिती दिलीत आणि आम्हाला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.